श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, 2025 या वर्षातील दुसरे आणि सर्वात मोठे सूर्यग्रहण येणार आहे. हे सूर्यग्रहण रविवार 21 सप्टेंबर 2025 रोजी होणार आहे आणि विशेष म्हणजे ते वर्षातील सर्वात मोठे आणि शेवटचे सूर्यग्रहण देखील असेल. इतकेच नाही तर ते भारतातही स्पष्टपणे दिसेल. पण प्रश्न असा आहे की हे ग्रहण भारतात कधी होईल, ते कधी संपेल आणि त्याचे सूतक कधीपर्यंत राहील. मी आज या व्हिडिओमध्ये तुम्हाला हे सर्व सांगणार आहे. आता विचार करा की या वेळचे सूर्यग्रहण आणखीन खास का आहे? कारण ते पितृअमावस्येच्या दिवशी पडत आहे आणि तुम्हाला हे लक्षात ठेवले लागेल की याच्या फक्त 15 दिवस आधी 7 सप्टेंबर रोजी चंद्रग्रहण झाले होते. म्हणजेच फक्त अर्धा महिन्यात दोन मोठी ग्रहणे. आता त्याचा परिणाम आपल्या जीवनावर, आपल्या कुंडलीवर आणि नशिबावर होणार आहे आणि हा परिणाम चांगला असू शकतो, तसेच समस्या निर्माण करू शकतो. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सूर्यग्रहणाच्या वेळी आपण काय करावे आणि काय करू नये हे सविस्तरपणे सांगेन. या ग्रहणाच्या वेळी पूर्वजांना तर्पण अर्पण करावे की नाही आणि ग्रहणाच्या नकारात्मक प्रभावांपासून स्वतःचे संरक्षण कसे करावे हे देखील मी सांगेन. आणखीन एक मोठी गोष्ट म्हणजे हे सूर्यग्रहण होताच दुसऱ्या दिवसापासून नवरात्र सुरू होईल, म्हणून मी तुमच्यासोबत अशा वेळी काय करणे शुभ राहील हे देखील शेअर करेन. आणि हो, गर्भवती महिलांनी विशेष लक्ष देण्याची गोष्ट आहे, कारण ग्रहणाच्या वेळी त्यांनी कोणत्या गोष्टी टाळल्या पाहिजेत आणि कोणती खबरदारी घेणे आवश्यक आहे हे जाणून घेणे खूप महत्त्वाचे आहे. म्हणून मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा, कारण यामध्ये तुम्हाला 2025च्या या भयंकर आणि सर्वात लांब सूर्यग्रहणाबद्दल वेळ, सूतक प्रभाव आणि ते टाळण्याचे मार्ग याबद्दल संपूर्ण माहिती मिळेल. भक्तांनो, पुढे जाण्यापूर्वी जर तुम्हालाही माता लक्ष्मीचा आशीर्वाद तुमच्यावर नेहमीच राहावा असे वाटत असेल तर हा व्हिडिओ लाईक करा आणि तुमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंट बॉक्समध्ये जय लक्ष्मी माता लिहा आणि तुमची उपस्थिती नक्की नोंदवा. मित्रांनो, मी तुम्हाला सांगितल्याप्रमाणे 15 दिवसात दोन मोठे ग्रहण होणार आहेत. पहिले ग्रहण 7 सप्टेंबर रोजी आणि नंतर 21 सप्टेंबर रोजी सूर्यग्रहण. अशा परिस्थितीत गर्भवती महिलांनी विशेष काळजी घ्यावी लागेल, कारण ग्रहणाचा परिणाम केवळ आपल्यावरच नाही तर जन्माला येणाऱ्या बाळावरही होऊ शकतो. म्हणून काही उपाययोजना आणि खबरदारी घ्यावी लागेल, जेणेकरून त्याचा जन्म होणाऱ्या बाळावर कोणत्याही नकारात्मक परिणाम होणार नाही आणि आई आणि मूल दोघेही सुरक्षित राहतील. आता जर आपण संपूर्ण वर्षाबद्दल बोललो तर 2025मध्ये एकूण 4 मोठे ग्रहण होणार आहेत.
2 सूर्यग्रहण आणि 2 चंद्रग्रहण. पहिले चंद्रग्रहण 14 मार्च रोजी झाले. त्यानंतर लगेचच 29 मार्च रोजी सूर्यग्रहण झाले. म्हणजेच मार्च महिन्यातच आपल्याला सलग 2 ग्रहणे दिसली. त्याचप्रमाणे सप्टेंबरमध्येही 2 ग्रहणे होतील. 7 सप्टेंबर रोजी चंद्रग्रहण आणि 21 सप्टेंबर रोजी वर्षातील दुसरे आणि शेवटचे सूर्यग्रहण. आता तुम्हाला हे देखील समजून घेणे आवश्यक आहे की ज्योतिषशास्त्रात सूर्यग्रहण ही एक अशुभ घटना मानली जाते, कारण जेव्हा ग्रहण होते तेव्हा सूर्याची शक्ती कमकुवत होते, ते दुःखद अवस्थेत असते आणि अशुभ परिणाम देऊ लागते. म्हणून या काळात आपण कोणतेही शुभकार्य टाळले पाहिजे, मग ते पूजा असो, लग्न असो किंवा कोणतेही नवीन काम सुरू करणे असो. प्रत्यक्षात असे घडते की जेव्हा चंद्र पृथ्वी आणि सूर्यामधून जातो तेव्हा तो सूर्यप्रकाश झाकतो, कधीकधी अंशतः तर कधीकधी पूर्णपणे. जेव्हा ते अंशतः झाकले जाते तेव्हा त्याला आंशिक सूर्यग्रहण म्हणतात आणि जेव्हा ते पूर्णपणे झाकले जाते तेव्हा त्याला पूर्ण सूर्यग्रहण म्हणतात. आणि ही घटना नेहमीच अमावस्येच्या दिवशी घडते. तर मित्रांनो, ही काही किरकोळ खगोलीय घटना नाही. ग्रहण आपल्या जीवनावर, आपल्या आरोग्यावर आणि अगदी आपल्या नशिबावरही परिणाम करते. म्हणूनच आपल्याला त्याबद्दल संपूर्ण माहिती असणे आणि योग्य उपाययोजना करून स्वतःला आणि विशेषतः गर्भवती महिलांना सुरक्षित ठेवणे महत्त्वाचे आहे. मित्रांनो, मी तुम्हाला हे देखील सांगते की 2025मध्ये 21 सप्टेंबर रोजी होणारे सूर्यग्रहण हे आंशिक सूर्यग्रहण असेल, म्हणजेच यामध्ये चंद्र सूर्याला पूर्णपणे झाकणार नाही. हे ग्रहण आश्विन महिन्याच्या कृष्ण पक्षाच्या अमावस्येच्या तारखेला पडेल. आता वेळेकडे लक्ष द्या. भारतीय वेळेनुसार हे ग्रहण रात्री 10:59 वाजता सुरू होईल आणि मध्यरात्री 3:23 वाजता संपेल. त्याचा सर्वात महत्त्वाचा काळ म्हणजे ग्रहणाचा मध्यरात्री 1:11 वाजता असेल. म्हणूनच हे ग्रहण सुमारे 4 तास 24 तास चालेल. तर सूतक कालावधीबद्दल बोलायचे झाले तर चंद्रग्रहणात सूतक 9 तास आधी सुरू होते, परंतु सूर्यग्रहणात हा नियम अधिक कडक आहे. सूर्यग्रहणाचा सूतक 12 तास आधी सुरू होतो, म्हणजेच यावेळी तुम्हाला सकाळी 11 वाजल्यापासून सूतक पाळावं लागेल. जेव्हा सूतक सुरू होईल तेव्हा नियम आणि खबरदारी पाळणे खूप महत्त्वाचे आहे. विशेषतः गर्भवती महिलांसाठी हा काळ आणखी नाजूक मानला जातो. ग्रहणाची सावली गर्भाशयात वाढणाऱ्या बाळावर परिणाम करू शकते. म्हणूनच पहिली गोष्ट म्हणजे या काळात गर्भवती महिलांनी घराबाहेर अजिबात जाऊ नये. तुमचे काम कितीही महत्त्वाचे असले तरी घरातच राहण्याचा प्रयत्न करा आणि ग्रहणाची सावली तुमच्यापर्यंत अजिबात पोहोचू नये.
ग्रहणाच्या वेळी देवाचे ध्यान करावे, मंत्र जपावे आणि धार्मिक ग्रंथ वाचावेत. पोटावर गेरूची पेस्ट लावण्याची परंपरा देखील आहे. हे निश्चितपणे पाळले पाहिजे. आणि हो, यावेळी कोणत्याही टोकदार किंवा तीक्ष्ण वस्तूंचा वापर करू नका. खाणेपिणे देखील निषिद्ध आहे. म्हणून ग्रहण सुरू होण्यापूर्वी जेवा आणि नंतर ग्रहणाच्या वेळी अजिबात खाऊ नका. जर तुम्हाला बरे वाटत नसेल तर आरामात झोपा, पण कोणतेही काम करू नका. म्हणजेच मित्रांनो, हे स्पष्ट आहे की हे ग्रहण केवळ एक खगोलीय घटना नाही, तर त्याचा थेट परिणाम आपल्या आरोग्यावर, आपल्या नशिबावर आणि येणाऱ्या पिढीवरही होऊ शकतो. म्हणूनच मित्रांनो, सावधगिरी बाळगणे आणि नियमांचे योग्य पालन करणे हा सर्वात मोठा उपाय आहे. ग्रहण काळात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे आपण त्या काळात फक्त मंत्रांचा जप करावा, पूजापाठ करू नये. या काळात मंदिरांचे दरवाजे देखील बंद ठेवले जातात. विशेषतः गर्भवती महिलांनी चुकूनही सूर्याकडे पाहू नये, अन्यथा त्याचा थेट परिणाम गर्भाशयात वाढणाऱ्या बाळावर होऊ शकतो. यावेळी त्यांनी कोणत्याही गोष्टींचा ताण घेऊ नये आणि वाकून कोणतेही काम करू नये. ग्रहण काळात सुईचा धागा, भरतकाम, विणकाम किंवा कोणत्याही प्रकारची तीक्ष्ण वस्तू वापरण्यास मनाई आहे. इतकेच नाही तर गर्भवती महिलेने यावेळी धातूच्या वस्तू वापरू नये किंवा घालू नये. परंपरा असेही सांगते की ग्रहण संपल्यानंतर गर्भवती महिलेने स्नान करावे. तसेच पोटावर गेरूची पेस्ट लावणे खूप फायदेशीर मानले जाते. ग्रहण संपताच तुम्ही ताबडतोब स्वतःवर गंगाजल शिंपडा आणि तुम्ही घातलेले कपडे बदला. आता आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे ग्रहणाच्या वेळी गर्भवती महिलेने स्वयंपाकघरात मसाले घालणे देखील टाळावे. आणि इतकेच नाही तर यावेळी पतीपत्नीने शारीरिक संबंध ठेवू नयेत, अन्यथा घराची शांती आणि आनंद भंग होऊ शकतो. ज्या लोकांच्या कुंडलीत राहू केतूचा प्रभाव जास्त असतो किंवा त्यांना कोणताही दोष असतो त्यांनी ग्रहणाच्या वेळी घराबाहेर अजिबात जाऊ नये. यावेळी तेल मालिश देखील करू नये, अन्यथा त्वचेशी संबंधित समस्या उद्भवू शकतात. मित्रांनो, ग्रहणाच्या वेळी तुळशीच्या पानांचे महत्त्व खूप वाढते, परंतु लक्षात ठेवा की ग्रहणाच्या वेळी तुळशीचे पाने तोडणे अशुभ मानले जाते. म्हणून ग्रहण सुरू होण्यापूर्वी तुळशीचे पाने तोडून तुमच्या अन्नात आणि पाण्यात टाका. अशा प्रकारे ठेवलेले अन्न ग्रहणानंतरच खा. शक्य असल्यास ग्रहण काळात ठेवलेले अन्न खाऊ नका आणि ते बाहेर फेकून देऊ नका. परंतु जर ते फेकून देणे शक्य नसेल तर त्या अन्नात तुळस किंवा कुश टाका, त्यानंतरच ते ग्रहणानंतर खा. म्हणजेच मित्रांनो, ग्रहण ही केवळ आकाशात दिसणारी खगोलीय घटना नाही, तर त्याचा आपल्या दैनंदिन दिनचर्येवर, आरोग्यावर आणि जीवनावर खोलवर परिणाम होतो.
म्हणूनच मित्रांनो, या काळात नियम आणि खबरदारी पाळणे खूप महत्त्वाचे आहे. ग्रहण संपताच त्यानंतर लगेचच घर पूर्णपणे स्वच्छ करणे खूप महत्त्वाचे आहे. संपूर्ण घर मिठाने पुसून टाका आणि प्रत्येक कोपऱ्यात गंगाजल शिंपडा. असे मानले जाते की या काळात तांत्रिक शक्ती खूप सक्रिय होतात, म्हणूनच घराचे शुद्धीकरण आणि पवित्रीकरण करणे खूप महत्त्वाचे आहे. ग्रहण काळात प्रवास न करण्याचा प्रयत्न करा. जर कोणतेही तातडीचे काम नसेल तर कुटुंबातील कोणत्याही सदस्याने घराबाहेर पडू नये, कारण ग्रहणाचा नकारात्मक परिणाम निश्चितच प्रत्येकाच्या जीवनावर कोणत्या ना कोणत्या स्वरूपात होतो. यावेळी ग्रहण काळात केसांना तेल लावू नये याची विशेष काळजी घ्यावी लागते. अन्न खाऊ नये, पाणी पिऊ नये, झोपायलाही मनाई आहे. केस कापणे, कपडे धुणे, भांडी धुणे, अन्न शिजवणे, कुलूप उघडणे किंवा दात घासणे हे सर्व देखील निषिद्ध मानले जाते. जर घरात कोणी आजारी असेल, वृद्ध असेल, लहान मुले असतील किंवा गर्भवती महिला असेल आणि त्यांना ग्रहण काळात खाण्याची किंवा पिण्याची गरज भासू शकते, तर सूतक सुरू होण्यापूर्वी त्याची तयारी करा. आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे प्रत्येक अन्नपदार्थात तुळशीचा डाळ किंवा कुशा घाला. हे घालायला विसरू नका, कारण यामुळे अन्न आणि पाणी दोषमुक्त होते आणि तुम्ही ग्रहणाच्या नकारात्मक परिणामांपासून सुरक्षित राहता. आता आणखीन एक गोष्ट लक्षात ठेवा, सूर्यग्रहणाच्या वेळी कोणतेही शुभकार्य करू नये. पूजा, आरती करणे हे सर्व निषिद्ध मानले जाते. यावेळी देवाच्या मूर्तीला स्पर्श करणे देखील निषिद्ध आहे, कारण ग्रहण काळात संपूर्ण निसर्ग संवेदनशील अवस्थेत असतो. याच कारणामुळे यावेळी झाडे, फुले आणि पाने तोडणे देखील अशुभ मानले जाते. म्हणूनच मित्रांनो, ग्रहण काळात आपण खूप काळजी आणि संयम बाळगला पाहिजे, तरच आपण स्वतःचे आणि आपल्या कुटुंबाचे त्याच्या नकारात्मक परिणामांपासून संरक्षण करू शकतो. मित्रांनो, शास्त्रांमध्ये स्पष्टपणे लिहिले आहे की सूर्यग्रहणाच्या वेळी नखे कापणे, केस कापणे किंवा दाढी करणे अशुभ मानले जाते. यावेळी मांस, मासे, दारू यासारख्या गोष्टींचे सेवन पूर्णपणे निषिद्ध आहे. ग्रहणाच्या काळात ड्रग्सचे व्यसन, दारू पिणे, सिगारेट ओढणे या सर्व गोष्टींचा आणखीन घातक परिणाम होतो. इतकेच नाही तर या काळात कोणत्याही प्रकारच्या मनोरंजनात सहभागी होऊ नये. बरेच लोक वेळ घालवण्यासाठी जुगार खेळतात, पत्ते खेळतात, पण हे खूप चुकीचे मानले जाते. ग्रहणाच्या वेळी आणखीन एक मोठी खबरदारी म्हणजे दुसऱ्याने दिलेले अन्न खाऊ नका आणि काढलेले कपडे घालू नका, कारण असे मानले जाते की असे केल्याने त्यांचा भार आपल्यावर येतो आणि नंतर आपले 12 वर्षांचे संचित पुण्य देखील नष्ट होते.
बाहेरचे अन्न खाणे देखील टाळावे. आणि हो, या काळात झोपणे देखील निषिद्ध आहे. पण जर घरात गर्भवती महिला, वृद्ध किंवा लहान मुले असतील आणि त्यांना असे कठोर नियम पाळता येत नसतील तर सरळ झोपा आणि फक्त देवाचे ध्यान करत राहा, मंत्रजप करत राहा. ग्रहण काळात कोणत्याही प्रकारच्या वादविवाद, भांडणांपासून दूर राहा. खोटे बोलणे, फसवणूक करणे किंवा मनात वाईट विचार आणणे या सर्व गोष्टी यावेळी आणखी नुकसान करतात. मन आणि बुद्धीवर होणारे दुष्परिणाम टाळण्याचा सर्वोत्तम मार्ग म्हणजे सतत देवाचे नाव घेणे, मंत्रजप करा. यावेळी तुम्ही विशेषतः सूर्यदेवाचे मंत्र जपू शकता. ओम सूर्याय नमः, ओम भास्कराय नमः या मंत्राचा जप कोणीही करू शकतो. ग्रहण संपताच तो मूल असो, वृद्ध असो, स्त्री असो किंवा पुरुष असो, गंगाजल घालून लगेच स्नान करावे. त्यानंतर घर पूर्णपणे स्वच्छ करा, झाडू आणि पुसून टाका आणि प्रत्येक कोपऱ्यात गंगाजल शिंपडा. विशेषतः ग्रहणानंतर मंदिरात दान करणे देखील खूप शुभ मानले जाते. गरजू, गरीब किंवा ब्राह्मणांना अन्न, पैसे आणि कपडे दान करा. यामुळे पुण्य मिळेल आणि आपले वाईट कर्म देखील धुतले जातील. हा व्हिडिओ कसा वाटला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा आणि आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.